श्रीरामपुरातील सात अंगणवाड्यांचे डिजिटल रूपांतर, प्रियंका जनवेजा यांच्या पाठपुराव्याला यश. श्रीरामपूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवती जिल्हाध्यक्षा सौ प्रियंका अजय जनवेजा यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश मिळाले असून राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी श्रीरामपूर नगरपालिका हद्दीतील सात अंगणवाड्या डिजिटल करण्यासाठी एकूण अकरा लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या मंजूर निधीमुळे शहरातील अंगणवाड्या आता अत्याधुनिक डिजिटल साधनांनी सुसज्ज होणार असून त्यांचा थेट लाभ गरीब व दुर्बल घटकातील लहान मुलांच्या शिक्षणाच्या गुणवत्तेत वाढ करण्यासाठी होणार आहे. डिजिटल माध्यमातून शिक्षण दिल्याने बालकांचा अभ्यास अधिक रंजक आणि प्रभावी होईल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. या निर्णयामुळे श्रीरामपूर शहरातील अंगणवाड्यांची श्रेणीही उंचावणार असून महिला व बालविकास विभागाच्या कामकाजाला नवीन दिशा मिळणार आहे. शहरातील सर्व नागरिकांतर्फे माननीय आदितीताई तटकरे यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले असून या उपक्रमाबद्दल प्रियंका जनवेजा यांच्या प्रयत्नांचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. AAVAJ JANATECHA NEWS प्रतिनिधी अभिषेक बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.